नमस्कार, आपली बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. बदलापूरकरांना पाणी समस्येला अनेक दिवसांपासून सामोरं जावं लागतंय आणि हीच समस्या लक्षात घेत नागरिकांची आपण बघतोय शिवसेना शहर प्रमुख वामनजी म्हात्रे यांनी नुकतीच अनेक मंत्र्यांची भेट घेतलेली आहे आणि एम I D सीच्या माध्यमातून पाच एम एल डी पाणी बदलापूरकरांना मिळणार आहे. कधीपासून मिळणार आहे आणि थोडीफार का होईना समस्या आता मार्गी लागताना आपल्याला पाहायला मिळते. अनेक समस्यांवर मार्ग नेहमीच काढला जातो, परंतु आता ही पाण्यासाठी सुरुवात म्हणायला हरकत नाहीये. मंत्र्यांसोबत काय चर्चा झाली आणि या ठिकाणी काय निर्णय घेण्यात आलेले आहेत यावर आता आपण चर्चा करूयात. आपल्यासोबत या चर्चेला उपस्थित असणार आहेत शिवसेना शहर प्रमुख वामनजी म्हात्रे. अ, नुकतीच अ, या ठिकाणी अनेक मंत्र्यांची भेट घेतली, कोण कोण उपस्थित होतं, काय चर्चा करण्यात आली आहे?
बदलापूर शहरामध्ये टप्पा टू नगरोत्थानमधनं पाण्याच्या स्कीमसाठी मा माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दोनशे साठ कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. परंतु हा निधी मंजूर झाल्यानंतर त्याला टेंडर प्रोसेसिंग आणि या सर्व गोष्टीसाठी आणि काम पूर्ण होण्यासाठी दोन वर्ष लागणार आहेत. पण त्याच्या अगोदर आज बदलापूर शहरामध्ये बऱ्याचशा म्हणजे रमेशवाडी असो, वालिवली विभागात असो, मांजर्ली असो, दत्त चौक असो, कात्रप असो, शिरगाव असो, या ठिकाणी बऱ्याचशा कॉम्प्लेक्समध्ये पाण्याची समस्या दोन वर्षापासून निर्माण झालेली आहे. म्हणून त्यासाठी आम्ही गेल्या दोन तीन वर्षापासून एम आय डी सीचं पाणी या बदलापूर शहराला मिळावं यासाठी माझे स्वतःचे प्रयत्न चालू होते. मागच्या सरकारनी जेव्हा आम्ही मागणी केली होती तेव्हा ते नाकारलं होतं, परंतु बदलापूर शहरासाठी बारवी डॅम धरणातनं पंचवीस एम एल डी पाणी रिझर्वेशन केलेलं आहे. म्हणून त्याच मुद्द्याचा आधार घेऊन मी माननीय खासदार शशिकांतजी शिंदेसाहेब यांच्याशी चर्चा केली आणि एम आय डी सीचे मिनिस्टर मंत्री उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब यांना तातडीने मिटिंग लावण्याची विनंती केली की आता एप्रिल महिना येणार आहे आणि बदलापूर शहरामध्ये मोठी पाण्याची टंचाई निर्माण होणार आहे. मी दहा एम एल डी पाण्याची मागणी त्या ठिकाणी त्या बैठकीमध्ये केलेली होती, परंतु बदलापूर शहर आणि शहराला आजपर्यंत एक एम एल डी किंवा एक बूंदसुद्धा पाणी एम आय डी सीच्या माध्यमातून दिलं जात नव्हतं. मी सर्व बदलापूरवासियांकडून माननीय मंत्री महोदयांना विनंती केली की या बदलापूर शहरातल्या सर्व आमचे जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांच्या जागा जमिनी या बारवी धरण आणि इथल्या टाक्या बांधण्यासाठी गेलेले आणि आम्हा लोकांनाच पाणी दिलं जात नाही. नवी मुंबईला दिलं जातं, उल्हासनगरला दिलं, अंबरनाथला दिलं, तर आम्ही स्थानिक नागरिक आहे, आम्हाला एम आय डी सीचं पाणी मिळालंच पाहिजे. मग त्यांनी डायरेक्ट होकार देऊन एम I D सीचे चीफ इंजिनियर चव्हाणसाहेब त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी सर्व टेक्निकल बाबी क्लिअर करून ज्यावेळेस या बदलापूर शहरामध्ये दोन हजार पाच साली पूर परिस्थिती निर्माण झालेली होती, तर मी कात्रपला पाच एम एल डी पाणी आणि आमचा बेलवली विभाग आहे या ठिकाणी पाच एम एल डी पाणी मिळावं अशी विनंती केली होती. त्यांनी लगेच त्या बैठकीमध्ये निर्णय घेतला आणि एक एप्रिलपासून जांभूल फाटा या ठिकाणी टॅप देऊन पाच एम एल डी पाणी बदलापूरवासियांसाठी त्यांनी मंजूर केलेलं आहे. सर्व वॉटर सप्लाय आणि त्यातनं जे करस्पॉन्डन्स असतील ते क्लिअर झाल्यानंतर एक तारखेपासून बदलापूरवासियांना पाच एम एल डी पाणी भेटणार आहे. नक्कीच जी आज पाण्याची समस्या निर्माण झालेली आहे त्यासाठी ऐंशी ते नव्वद टक्केच्या वर बदलापूरवासियांना रिलीफ भेटणार आहे.
अर्थात आपण बघतो एम I D सीचं पाणी मिळवणं म्हणजे खूप मोठी गोष्ट असते आणि त्यासाठी अथक प्रयत्न करावे लागतात, मागण्या कराव्या लागतात. आणि आपण बघतोय या पुढच्या ज्या काही योजना आहेत त्या होतीलच, परंतु त्या अगोदरच बदलापूरवासीय पाण्याविना राहू नये यासाठी आपण बघतोय शहर प्रमुख वामनजी म्हात्रे यांचा हा प्रयत्न आणि प्रयत्नांना सुद्धा यश आलेलं आपल्याला पाहायला मिळत मिळत आहे. आणि येत्या एक एप्रिलपासून बदलापूरकरांना पाच एम एल डी पाणी जे आहे ते एम I D सीच्या माध्यमातून पुरवलं जाणार आहे. या संदर्भातील ज्या काही अपडेट्स आहेत आपण त्या घेत राहू. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.